वाशिम अतिक्रमणामुळे शेतकरी आता चांगलेच अडचणीत सापडलेत. तोंडगाव-राजगाव पानंद रस्त्याच्या वादाने शेतीची कामे आता थांबली आहेत. शेत जमीन आहे पण शेतात जाता येत नाही, असे काहीशी चित्र आता हृदयद्रावक परिस्थिती वाशिम जिल्ह्यातील तोंडगाव ते राजगाव परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या वरती ओढावलेली आहे. वहिवाटीच्या पानंद रस्त्यावरती झालेल्या बेसुमार अतिक्रमणामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतातील दैनंदिन कामकाज ठप्प करावे लागतंय. परिणामी शेतकरी आपल्या जमिनी पडीक ठेवण्यास मजबूर झालेले आहेत. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांनी तहसील वाशिम यांच्याकडे रस्ता खुला करण्याची मागणी करूनही दोन महिने कोणतीही कारवाई झालेली नाहीये. मात्र स्टार महाराष्ट्र न्यूजचे पंढरीनाथ पाटील आणि दैनिक चालू वार्ताचे प्रताप नागरे यांनी उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांच्यासमोर हा गंभीर विषय मांडताच मॅडम देवकर यांनी तात्काळ पावले उचललेली आहेत. त्यांनी बीडीओ मधून तातडीने अहवाल मागवून रब्बी हंगामापूर्वी पानंद रस्ता अतिक्रमण मुक्त करण्याचे ठाम आश्वासन शेतकऱ्यांना दिले. शेतकऱ्यांच्या संघर्षमय लढ्याला अखेर प्रशासकीय अभय मिळालेले आहे. Pandhari Patil, star Maharashtra news, Washim.